साठे यांच्यातर्फे 15,000ला कुस्ती लागणार आहे. उदय कोल्हे शिवराम दादा, पृथ्वीराज एंडे पिंपळे निलख.
शिवराज बालोडकर पण घ्या.
हो, उदय कोल्हे हातवरती कर, पृथ्वीराज एंडे हातवरती कर, उदय कोल्हे शिवराम दादा.
हा
ही कुस्ती शिरीष अप्पा साठे
सागर साठ्यांचा भाचा या.
अध्यक्ष अखंड हरिनाम सप्ताह, कुमार आदेश साठे, विराज साठे यांच्यातर्फे 15,000.
पृथ्वीराज साठे 1000 रुपये. पृथ्वीराज साठे 1000. दिलीप बापू इंगवले 1000 रुपये. पांडू इंगवले 500 रुपये.
रोहित भाऊ माकरवासा यांचे 500 रुपये चालू कुस्तीला. पांडुरंग भाऊ इंगोले यांचे 500 रुपये चालू कुस्तीला. नितीन शेठ इंगोले यांचे 500 रुपये चालू कुस्तीला.
शिरीष साठे 500.
आलाय
तुषार कामटे 500 रुपये. पांडुरंग इंगवले द्या.
सगळे पैलवान तयारी आहे. सचिन गायकवाड तयारी केलेली आहे, सनी जाधवने केलेली आहे, प्रसाद गायकवाडने केलेली आहे, आनंद थोरातने केलेली आहे.
तुषार कामटे 500 रुपये कुस्ती.
रोहित मोडळे, अविनाश गावडे तयारी करून आलो.
सचिन भाऊ साठे 500 रुपये. थांबा जरा. सचिन भाऊ साठे 500. ऋतिक साठे 500 रुपये. 500 रुपये. नितीन इंगवले 500.
पृथ्वीराज हातवरती का, या गावचा एक अस्सल हिरा, या भूमीतला सुपुत्र, त्याच्या बरोबर लढतोय उदय कोल्हे शिवराम दादा तालीम.
माऊली मुरकुटे 500. पैसे काढा.
पुढचे पैलवान सौरभ जाधव आला का हातवरती कर. सौरभ जाधव आला का? सौरभ आत या लवकर.
याचे मुरकुटे तुषार कामटे.
पृथ्वीराज बोडके आत या.
हा
श्री संकेत जगताप युवा नेते, नरेश जगताप युवा उद्योजक यांच्यातर्फे 15,000ला कुस्ती.
नंदताई साठे 200. हा पृथ्वीराज साठे 1000 रुपये या कुस्तीला.
प्रकाश तात्या बालवड यांच्याकडून चालू कुस्तीला 500 रुपयाचा बक्षीस आलेला.
सचिन साठे 500. नितीन इंगवले 500. पांडुरंग इंगवले 500. तुषार कामटे 500. रामभाऊ नकाते 500.
बोडके बोडके आत ये.
माऊली मुरकुटे 500.
प्रकाश तात्या बालवडकर 500. सौरभ जाधव आत.
नंदताई साठे 200. काळे साहेब 200.
संकेत जगताप युवा नेते, नरेश जगताप उद्योजक यांनी 15,000ला कुस्ती पुरस्कृत केलेली. आत यावं भाऊ, बक्षीस घे.
प्रकाश तात्या बालवडकर 500. कोण आहे या कुस्ती अजून पैसे लावा. करा चालू, चला तरंगे साहेब चालू करा. हा कुस्ती कोणातर्फे?
श्री संकेत जगताप युवा नेते नरेश जगताप उद्योजक यांच्यातर्फे 15,000ला सौरभ जाधव हातवरती कर सौरभ.
नरेश जगताप, नरेश जगताप यांच्यातर्फे सचिन अप्पा साठे,
पृथ्वीराज बोडके, नाही नाही ती नाही ती, थांबा एक मिनिट थांबा, ही कुस्ती बघू द्या पहिली. समोर कोण आहे? पृथ्वीराज झेंडे हातवरती कर पृथ्वीराज. आणि उदय हातवरती, उदय हातवरती आणि शिरीष अप्पा साठे
शिरीष साठे, आकाश शिरीष साठे, चिराग शिरीष साठे, तुषार कामटे, पृथ्वीराज साठे, आतमध्ये या चला. बाळासाहेब बबनराव साठे, बाळासाहेब नारायण साठे, चला पटापटा. शिवाजीराव साठे 500, कवित के पैलवान 500. झालं 2 मिनिटात.
Please welcome the Managing Director of Forest Essentials, Samrath Bedi.
We got called in for a meeting at the Hyatt Hotel in Delhi. General manager called us and he said, I need tens of thousands of soaps. My mother, without blinking an eyelid, said, of course we can. Only 10,000? Don't you need more? <laughs> And I was just like, wow, are you crazy? <laughs> Women, in some cases, smarter, work harder, more loyal. It's amazing to see the kind of dedication that comes even from where we started our first workshop in the Himalayas. We made it so that women could work.
बोलवलं आत या लवकर.
दौलत कामटे,
शिवाजी साठे साहेब 500 रुपयाचा बक्षीस दिलेला आहे. शिवाजी साठे साहेबांनी 500चं बक्षीस दिलेलं आहे.
बबलू साठे, चला आत.
सचिन जाधव साहेब या मैदानाला हजर झालेले आहेत. त्यांनी मी कुस्ती निवेदक प्रशांत भगवत बारामतीकर माझ्यासाठी 500 रुपयाचा बक्षीस दिलेला आहे. जाधव साहेब मी आपला आभारी आहे. आणखीन एक कुस्ती लावून घेता का भाऊ? कुस्ती लावून घ्या. जितीन कांबळे आलाय का? नाही. आत या, या बोडकेची लावा ना. अहो हे आलाय त्याची लावा ही समोर. बोडके चल पुढं. पृथ्वीराज बोडके, सौरभ जाधव, संकेत जगताप, नरेश जगताप उद्योजक आत या. आपल्या शुभहस्ते कुस्ती लागणार आहे 15,000 रुपये इनामाची. नरेशजी जगताप, संकेतजी जगताप.
हा, नरेश जगतापच्या हस्ते ही कुस्ती. चला करा चालू.
बाळासाहेब पंच राहते ना या कुस्तीला. ए किती राहिलं पहिलं? आली आली.
जतीन कांबळे चल पुढं. नितीन फाळके आलेला आहे. या कुस्ती गावच्या वतीने होणार आहे. गावचा सुपुत्र आहे, नोंद घ्या. आपल्या भूमीत लढणार आहे तो. फक्त पंच तुम्ही फिरता राहा ना. 3 कुस्त्या चालू आहेत, 3 पंच आहेत. काय मैदान चाललेला, जोडीला जोड आणि तोडीला तोड. पायावर लाप लावतोय पलीकडं आकाश दुबे पण पट काढतोय. शिवराम दादा तालमीचा पैलवान आहे. राहू पिंपळगावचा बोरगा, दौंड तालुका, पुणे जिल्हा. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आपल्या गटात पराक्रम करणारा पैलवान आहे तो सुद्धा. निखिल कदमच्या गावचा. अनेक पैलवान इथं लढतायत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत नंबर काढलेला आहे. हा बोडके लढतोय, पराक्रमी पोरगा आहे तो सुद्धा. अनेक मैदानाला पराक्रम केलेला आहे आणि गिस्याला लांबवण्याचा प्रयत्न चाललेला आहे समोर. निखिल जोडीदार आलाय का? गप्पा मारायचं नाही. सुंदर कुस्ती आणि परत गिस्याला लांबवतोय. भाऊ इकडे या. गिस्सा मारावा विकास जाधवनं बोसरेच्या दोन्ही अंगावर गिस्सा मारण्यात महशूर विकास तात्या जाधव.
पैलवान कुस्ती करा, वॉर्निंग द्या जरा त्याला.
सांगलीला बोसरे आमच्या सरावला होते.
वॉर्निंग द्या दोघांना, कुस्ती करा म्हणा चांगली.
पृथ्वीराज झेंड्या पिंपळे निलख तालमीचा पैलवान आहे. या गावचा लाडका पैलवान आहे. श्री भैरवनाथ उत्सव हनुमान जन्मोत्सवा निमित्तानं आयोजित केलेलं हे ग्रामस्थानी मैदान, हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला. एक वेळेस सगळ्यांनी बजरंगबलीचा जय जय करायचा, जय जयकार करायचा, हात वरती करून बोलो बजरंग बली की. आवाज नाही, जो जो आवाज येणार नाही, जो जो हात वरती करणार नाही त्याला उद्याच करोना होणार.
बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम. धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली पिंपळे निलख नगरी दुमदुमून गेलेली. हे कसब या यात्रा कमिटीचं, या उत्सव कमिटीचं माननीय श्री सोमनाथ बाळासाहेब इंगवले, अध्यक्ष भैरवनाथ उत्सव कमिटी, सिद्धेश रामभाऊ साठे, उपाध्यक्ष भैरवनाथ उत्सव कमिटी, धन्यवादास पात्र. तुषार कामटे यांच्या वतीनं माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस, मी आपला आभारी. आणि बोडके हात वरती कर, महाराज चॅम्पियन विजय झालेला आहे शिवरामदादा तालमीचा पैलवा, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अभिजित कटकेचा आवडता पठ्ठा.
चला. जितीन कांबळेची कुस्ती घ्या. जितीन कांबळे.
जितीन पुढे चल बाळा.
जितीन कांबळे.
जितीन कांबळे.
हा पिंपळे निलखचा पहिलवान आहे.
नितीन फाळके. कुठं आहे? आला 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 आला. या सह्याद्रीचा ठाण्या वाघ येतोय मैदानात, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा.
There once lived a Ranveer who loved his Nutella, but Ranveer also loved his breads. But here is a twist that makes it the hottest love triangle. Nutella also loves bread, and of course, Nutella loves Ranveer.
Good morning, Nutella lovers. Wake up. Story समझ गए ना? Everyone loves everyone.
The classic touch of comforting roti and Nutella.
Mornings taste better with Nutella.
Scan the QR code and get a special cashback of rupees 40.
Search on Flipkart.
हो हो, welcome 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 Maharashtra Kesari Sikandar, welcome. आप आए बाहर आए.
पैलवान.
टाळ्या करा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या करा. एक एक मिनिट, एक एक मिनिट थांबा जरा, गडबड करू नका अजिबात. सिकंदर, सिकंदर पैलवान मध्ये या जरा, मध्ये या. ए थांब ना, ताशेवाले तो ठेवल मानावर घुटना तुझ्या. लय त्याच्या पुढं पुढं करायचं नाही, त्याला पुढं पुढं केलेलं आवडत नाही. जरा हो भाऊ, भाऊ फिरत राहा, फिरत राहा, फिरत. ए बाळा, ए बाळा, ए पैलवान जितीन भैया, जितीन भैया इधर आओ. ए लक्षात ठेवा, आज अनेक गावांमध्ये मैदान आहेत,
जितीन इंगवले,
पण पिंपळे निलख यात्रे कमिटीला, या उत्सव कमिटीला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांनी शब्द दिला होता, मी येणार तर पिंपळे निलखच्या मैदानालाच येणार. टाळ्या करा सगळ्यांनी त्या पोरग्यासाठी. अनेक जणांनी सांगितलं त्याला, आमच्या गावात ये, आम्ही तुला म्हणाल तेवढे पैसे देऊ, पण नाही, शब्दाला पक्का आहे तो, लक्षात ठेवा सगळ्यांनी, शब्दाला पक्का आहे. हो हो हो. आणि आज ह्या यात्रा कमिटीच्या विनंतीला मान देऊन सिकंदर शेख उपस्थित झालेला. सिकंदर, आपलं हार्दिक स्वागत आहे, welcome. Venkatesh बनकर विजयी झालेला आहे.
पुढची घ्या कुस्ती, चला.
लवकर तयारी करा.
जितीन कांबळे, चला पुढ पुकारा कुस्ती जितीन कांबळेची.
हो, जितेन कांबळे हात वरती कर, या गावचा लाडका पैलवान.
या कुस्तीवर 1000 रुपये माझे. पृथ्वीराज साठे 1000 आतमध्ये या. सचिन साठे 2000 आतमध्ये या. 200, 500 रुपये शिरीष आप्पा साठे.
नितीन
तुषार कामटे आतमध्ये या. तुषार कामटेचे 1000 रुपये या कुस्तीवर. सचिन भाऊ साठे आतमध्ये या. नितीन इंगवले 1000 रुपये. भुलेश्वर पाटील 1000 रुपये आत या. चला पाटील.
तयारी करा, नंबर 1 चे पैलवान अंग तापवायला चालू करा.
नेवाळे पाहुणे आतमध्ये या.
गावची तरुण पिढी पुढे आलेली आहे सिकंदर बरोबर छबी टिपण्यासाठी. आशीर्वाद घेताय सिकंदरही आशीर्वाद देतोय त्यांना, लवकर तुम्हीही महाराष्ट्र केसरी व्हा.
बाळासाहेब नेवाळे आतमध्ये या. बाळासाहेब साहेब चला.
जितीन कांबळे या गावचा लाडका पैलवान नितीन फाळके हात वरती, ग्रामस्थांच्या वतीनं ही कुस्ती भाऊ, ग्रामस्थांच्या वतीनं.
नेवाळे साहेबांच्या या कुस्तीवर 1000 रुपये
पांडुरंग भाऊ इंगोले यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस.
गावच्या वतीने. हा,
जितीन कांबळेच्या कुस्तीला
पैसे कोण जमा करते या कुस्तीचे?
तुषारभाऊ कामटे यांच्याकडून 2100 रुपयाचं रोख इनाम. हा, सांगा सांगा.
जितीन इंगवले, पांडुरंग इंगवले 1000. हा भाऊ या.
सचिन साठे 2000.
500 रुपये.
तुषार कामटे 2100.
संदीप इंगवले 500 रुपये.
पृथ्वीराज भाऊ साठे 1000.
सोमनाथ इंगवले 500.
नितीनजी इंगोले 1000.
आणि जितीन कधी पैसे?
हो, सचिन गायकवाड पैलवान आते आते, थांबा, एक कुस्ती होऊ द्या, मग कुस्ती घेऊ. हा, सचिन गायकवाड.
झाले का?
सचिन.
पैसे जमा झाले का?
आत्या.
झाले का जमा?
आणि सनी जाधव आला का?
अनिल संचेती, काळू शेठ नांदगुडे, चला चला, आत या, आत या. धनराज बिरदा, माऊली बुरकुटे, 500 500 घेऊन आतमध्ये या. चला चला लवकर. संजय दळवी या.
सचिन गायकवाड.
माजी नगरसेवक धनराज बिरदा 1000 रुपये. तरंगे साहेब ह्या कुस्तीवर पंच राहतील. चला लावा लावा, वा पुढं पुढं वा, पुढं वा साहेब, पुढं वा या.
विष्णुपंत इंगवले आत्या.
लावा, करा चालू कुस्ती. पैसे जमा करा पाहिलं ना या कुस्ती. दे इकडं घे. संजय दळवी 500.
जितीन कांबळे हात वरती कर जितीन.
चला या बसून खाली चला.
नितीन फाळके हात वरती कर. काळ्या लांगेचा या गावचा लाडका पैलवान आहे जितीन.
या कुस्ती सचिन साठे 2000, तुषार कामटे 2100, पृथ्वीराज साठे 1000.
पैलवान धर्मा किसन लोखंडे सरचिटणीस पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघ हे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
नितीन इंगवले 1000.
या गावचा पैलवान लढतोय, नोंद घ्या सगळ्यांनी. शांतता राखा, तोंड बंद ठेवा. सचिन गायकवाड आलेला आहे. ते भाऊ कुस्ती लावता का त्याची?
शिरीष आप्पा 500. संजय दळवी
संदीप इंगोले यांच्याकडून माझ्यासाठी बक्षीस आलेला आहे. सचिन मोळे आला का? सचिन विरुद्ध ऋषिकेश जोशी, रोहित मोडळे, अविनाश गावडे. चला लवकर वरती या. भाऊ, ही कुस्ती लावून घ्या ना. सचिनची कुस्ती लावून घ्या, सचिन गायकवाडची.
पुढची कुस्ती घ्या.
सचिन गायकवाड चल पुढं आणि सनी जाधव चल पुढं. ही कुस्ती श्री तर्फे 25,000ला कुस्ती लागणार आहे.
संदीप इंगोले चालू कुस्तीला 500.
एक मिनिट. धनराज वरदा विरदा.
याचे स्पॉन्सर